अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राज्याचे झुंजार नेतृत्व हरपले, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप. आज दुर्दैवाने आज घटना घडली. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. ही बातमी मनाला वेदना देणारी आहे. राज्याचे झुंजार नेतृत्व हरपले असल्याची भावना महाड विधानसभा मतदारसंघाच्या नेत्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी शोक संदेशद्वारे व्यक्त केली. माझ्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर जेवढ दुःख वेदना झाल्या, त्याचप्रमाणे आज अजितदादा यांच्या जाण्याने झालाय. महाराष्ट्राचे दादा हरपले, सर्वांना पोरके करून गेल्याची भावना स्नेहल जगताप यांनी व्यक्त करत जगताप परिवार आणि महाड विधानसभा मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. स्नेहल जगताप यांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मृत्यूची दुःखद घटना समजल्यानंतर तातडीने त्या बारामतीकडे रवाना झाल्या आहेत.
महाराष्ट्राचं एक अत्यंत झुंजार असं नेतृत्व आज हरपलेलं आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेली आहे. माझ्या वडिलांच्या निधनाचं दुःख जितकं होतं तितक्याच मोठ्या वेदना आणि दुःख आज मला पुन्हा एकदा या ठिकाणी झालेलं आहे. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे दादा आज आपल्यातनं हरपलेले आहेत. सगळ्यांनाच पोरकं करून आज दादा आपल्यातनं निघून गेलेले आहेत. ही भावना ही अत्यंत वेदनादायी आहे आणि ही न हे न भरून येणारं दुःख आहे. संपूर्ण जगताप कुटुंबियांच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपूर्ण हा जो काही आपला परिवार आहे ह्यांच्याकडून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करते.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.